नाशिक जिल्ह्यावर मोठं पाणी संकट निर्माण झालंय. पाण्याविना ग्रामीण भागात पाणीबाणी लागू झाली. जवळपास चारशे टँकरनं निम्म्या गावांना आणि वाडी वस्त्यांना पाणीपुरवठा केला जातोय. तर नाशिकची तहान भागवणाऱ्या गंगापूर धरणानं देखील आता तळ गाठलाय. गंगापूर धरणातून याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
धरणांचा जिल्हा असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सध्या पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जवळजवळ चोवीस धरणांमध्ये केवळ आठ पॉईंट सत्तावन्न टक्के पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. ग्रामीण भागात याचा मोठा फटका बसला आहे. आपण आहोत गंगापूर धरणावर. गंगापूर धरणाची परिस्थिती आपण बघितली तर दरवाजाजवळ काहीही पाणी या ठिकाणी आपल्याला शिल्लक नाही. पूर्णपणे दरवाजे उघडे पडले आहेत, पाणी कुठेही आपल्याला दिसत नाही. आणि जर सुरुवातीची परिस्थिती बघितली तर या बाजूला सुद्धा आपल्याला पाणी कुठेही दिसून येत नाही. एकूण जर ग्रामीण परिस्थिती ग्रामीण भागातली परिस्थिती बघितली तर ज तीनशे ऐंशी टँकरने हा हज एक हजारपेक्षा अधिक गावांना पाणीपुरवठा केला जातोय. विशेषतः पूर्व भाग पूर्व भागाला जास्त मोठा फटका या पाणी टंचाईचा बसलेला आहे. त्यामुळे पाणी पाऊस जर लवकर आला नाही तर येत्या काळामध्ये मोठ्या पाणी टंचाईचं संकट हे नाशिक जिल्ह्याला भेडसावू शकतं. परिणामी प्रत्येक शेतकरी हा चातकासारखी पावसाची वाट बघतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.